मला वाटतं मीडियामध्ये बोलते ना, सुरेश अण्णा धस यांनी सुद्धा हा विषय तिथं मांडला आणि मांडल्यानंतर जे काही दोन वर्षामध्ये बोगस बिल उचलण्यात आले काही हेडवरतून, त्याची कागद त्यांनी दादाकडे त्या दिवशी मीटिंगमध्ये बोलले. बोलल्यानंतर त्यांनी लेखी दादांनी त्याच्यासाठी सांगितलं. मग ती चौकशी समितीसुद्धा नेमली आणि खऱ्या अर्थाने दादांनी एकदम चांगला निर्णय या जिल्ह्याच्या माध्यमातून D P D P D सीच्या बैठकीच्या माध्यमातून घेतलेला आहे. बऱ्याच काही गोष्टी आता बाहेर येतील करून का ह्या जो काही काळ मागचा जो पालकमंत्री असताना धनंजय मुंडे साहेबांनी ज्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने ते वागले की ठीक आहे, विरोधात जरी आम्ही आमदार असलो किंवा दुसऱ्या बाक अपोजिशनमध्ये जरी बसलो असलो, एखाद्या कामाचं उद्घाटन करायचा सुद्धा अधिकार आम्हाला त्यांनी दिला नाही. आपण बीड मतदारसंघामध्ये जर बघितलं असेल तर कुणीही उठून नारळ फोडायचं हा विषय एकदम चुकीचा आहे. कोणत्याही हेडवरती कुठेही पैसे त्यांनी सरकवलेले आहेत आणि ते पुराव्यासहित दिलेले आहेत. नक्कीच भविष्यामध्ये या सगळ्याच गोष्टी उघडकीस येतील आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या नियोजन डी पी डी सीच्या माध्यमातून जे काही पैसे येतील आणि ही जी चौकशी लावली त्या त्या अनुषंगाने अधिकारी सुद्धा आता घाबरले आणि जिथं आता पैसे पडतील ते चांगल्या पद्धतीची कामं जिल्ह्याभरात या विषयासंदर्भातले होतील.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही आरोप करत होता की पाच वर्षामध्ये कधीही आम्हाला समान वाटा या मतदारसंघाला मिळाला नाही. अजित पवारांनी तसं काही तुम्हाला आता आश्वासन दिलं किंवा तुम्हाला अपेक्षा वाटतात की समान वाटा तुम्हाला मिळेल?
त्या दिवशी अजितदादांनी डी पी डी सीमध्ये सगळ्यांनी सगळ्या मतदारसंघातला विषय ऐकून घेतला. महत्त्वाचा विषय माझा जो बीड नगरपालिकेचा होता की जी काही थकबाकी होती आणि त्याच्यामुळे जो पंचवीस एम एल टीचा तयार झालेली योजनासुद्धा थांबली होती M S C B M S C बीची थकबाकी न भरल्यामुळे, तर तो सुद्धा विषय दादांनी तिथं मार्गी लावलेला आहे. आणि त्यांनी हे सुद्धा आश्वासित केलं की जरी विरोधी बाकावरती असली तर त्यांच्या अडचणी किंवा अजितदादाची काम करण्याची पद्धत त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, अडचण कुठेही येणार नाही मतदारसंघामध्ये विकास कामाच्या संदर्भात असं मला वाटतं.
भाई, अंजली दमानिया यांनी देखील आज आरोप केले की कृषी विभागाअंतर्गत नॅनो युरिया खरेदी असेल, त्याचबरोबर जो पंप वाटप करण्यात आला शेतकऱ्यांना बॅटरीवरचा पंप, त्या देखील खरेदीमध्ये जवळपास शंभर एक कोटीचा घोटाळा झाल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. कसं पाहताय कृषी मंत्री त्यावेळेस धनंजय मुंडे होते?
नाही, मी त्यांची बाईट बघितली नाही, पण अंजली ताई दमानिया जर बोलल्या असतील तर ते कागदपत्र असल्याशिवाय ते बोलत नाहीत. मागेही जो हार्वेस्टरचा विषय जो आपल्यासमोर आला होता त्यामध्ये हार्वेस्टरचा मुद्दा त्या ज्या लोकांना जो तिथं त्रास झाला किंवा ज्या लोकांनी तिथं पैसे दिलेले आहेत, संतोष अण्णा देशमुख प्रकरणानंतर ज्या पद्धतीने सर्वांनी तिथं लोकप्रतिनिधी बोलले तर कुठंतरी लोकांनाही वाटलं न्याय भेटणार आहेत आणि न भीतीपोटी भीतीपोटी जो लोक शांत बसले होते, आज एक एक माणसं त्या विषयावर बोलतात. ते प्रत्येकाकडं कुणी ना कुणी त्यांच्यावरती जे अन्याय झाला आहे ते कागदासहित माझ्याकडं पण काही देतात ते. तसं अंजली ताई दमानिया सुद्धा त्यांच्याकडे कागद असल्याशिवाय ते बोलणार नाहीत, बरोबर असेल त्यांचं.
मा-
राजीनाम्याची देखील त्यांनी मागणी केलेली आहे. आता राजीनामा दिला पाहिजे.
मी तर पहिल्या दिवशीपासून मागणी करतोय. मी सभागृहामध्ये जेव्हा पहिल्यांदा मांडलं किंवा गावामध्ये गेल्यानंतर जे लोक म्हणत होते लोकांची परिस्थिती मांडली आणि त्या पद्धतीने जो तपास जो काही घडला, आता तपास केल्यानंतर ते सी डी आरवरतीच आला असेल आणि जे कनेक्शन जे आहे की खंडणीपासून हा तीनशे दोन गुन्हा घडलेला आहे. आणि मी आज सुद्धा ह्याच गोष्टीवरती ठाम आहे आणि पहिल्या दिवशीपासून मी सांगतोय की ते सी डी आरवरती ज्या बारा तास जो उशीर गुन्हा नोंद करण्यात झाला, वाल्मिक कराड काही एवढा मोठा नाहीये, कोणतरी वरद हस हा माणसानी त्या प्रशासनामध्ये ते जे त्यावेळेसचे एस पी असतील, डी वाय एस पी असतील त्या रिजनचे किंवा पोलीस स्टेशनमधले जे प्रशासन असतील, कुणी फोन केला ह्याचे सी डी आर जर तपासली तर पूर्णपणे लक्षात येईल. किंवा अठ्ठावीस तारखेला जो आपला बीडमध्ये मोर्चा झाला होता, एक लाख लोक सगळ्या जाती धर्माचे लोक जमले होते न्याय भेटण्यासाठी त्या कुटुंबासाठी. मला ही माहिती भे भेटली होती की त्या कालावधीमध्ये एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराड तिथं म्हणजे ट्रीटमेंट घेत होते, म्हणजे फक्त आराम करत होते आणि वरतून टी व्ही वरतून हा सगळा जे काही हा सगळा विषय ते बघत होते. मग त्या कालावधीमध्ये कोण त्यांना भेटलं किंवा कोणत्या माणसांनी त्यांना ॲडमिट केलं, कोण भेटून गेलं, इतके दिवस त्यांना काय संरक्षण दिलं त्या प्रकरणामध्ये, कोण हा तपास कोणत्या दिशेने चालू आहे? मी वारंवार हा विषय बोलतोय. मी एकीकडे म्हणतोय ना की काही लोक अटक झाली, पण दुसरीकडं म्हणजे जे आता ते त्या संदर्भातलं आमदार म्हणून मी पत्र दिलेलं आहे की या हॉस्पिटल किंवा पुण्यामध्ये अजून काही हॉस्पिटल असतील, कुठं ॲडमिट ते होते, कुणी केलं होतं आणि कोण भेटायला आलं होतं, आणि त्या कालावधीमध्ये जी ही घटना घडली त्याच्यावरती जे सी डी आर रिपोर्ट तपासून ज्यांनी कुणी वरतून दबाव टाकलेला अधिकाऱ्यांनी हे सी डी आर तपासले तर समोर समोर लक्षात येईल.
भैया, घटनेला छप्पन दिवस पूर्ण झाले. वेगवेगळे सीसीटीव्ही फुटेज समोर आले, कॉल रेकॉर्डिंग समोर आले, मानवतेची कारवाई होत नाही किंवा काय सांगायला संदर्भात?
हे बघा, ह्याच्या मागचं कारणच आहे की धनंजय मुंडे साहेबांनीच बोलताना सांगितलं की वाल्मिक कराड हे माझे निकटवर्ती आहेत, हे त्यांनी सांगितले. एक मंत्री म्हणून निश्चितपणे त्यांना संरक्षण भेटत आहे हे आपल्याला दिसून येतं. ज्या पद्धतीने वाल्मिक कराड हे सरेंडर झाले, तुम्ही अटक झाल्यानंतर तपासामध्ये त्यांच्या हातातले गोरे गमजे हे पोलिसांनी का काढले नाहीत, हे तुमच्या मीडियाच्या समोर सुद्धा हा विषय आलेला आहे. मग कुठंतरी त्यांना व्ही I P treatment त्या संदर्भात दिली जाते ना. जो कोणी फरार आहे, जे कोणी तुम्ही हा पण प्रश्न विचारला की ते अजून का अटक झालं नाही, तर मला माझी शंका आहे त्याच्यामध्ये की जी पूर्वी परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जे घडलेलं आहे मला वाटत नाही ते सापडतील.
या उद्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आष्टी मतदारसंघात विकास कामांचं उद्घाटन होत आहे. दोन कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी. कार्यक्रमाची पत्रिका आहे, बॅनर्स आहेत, त्यावर देखील तुमचे फोटो आहेत. तुम्ही जाणार आहेत का कार्यक्रमाला?
हो, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आम्ही जरी एक वेगळ्या भूमिकेसोबत असलो आणि एका विचारासोबत चालू असलो, पण आमदार म्हणून तिथे एक शासकीय कार्यक्रम आहे तो. तिथलचे तिकडचे आमदार जे आहेत सुरेश अण्णा धस यांनी पण मला बोलवलं आहे, माझं नाव टाकलं आहे, मला विचारलं, मी येणार आहे कार्यक्रमाला तिथे. का आपण मतदारसंघातलं एखादं विकासाचं काम जर असलं तर आपण त्यावेळेसचे ज्या खात्याचे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपण त्यांना भेटावंच लागेल मला. आणि आपण तर उठलं या डी पी डी सीमध्ये जी काय कितक्या दिवसाची मागणी होती, मी पहिले सुद्धा ह्या अधिवेशनात बोललेलो आहे विषय की ही जी योजना आहे ही देवेंद्र फडणवीस साहेब असताना त्यांनी उद्घाटन केले, ही मंजूर केलेली योजना आहे. जे आपण आपण सुद्धा बीड शहरामध्ये राहतो, आज आपल्या घरी सुद्धा पंधरा पंधरा दिवसाला पाणी येतं, तीन लाख लोकसंख्या आहे, त्यांना सुद्धा ह्या विषयावरती त्यांच्या दालनात जाऊन भेटलो, ते त्यांनी सुद्धा पत्र त्यांचं त्यांनी पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की योजना तुम्ही चालू केलेली आहे. आणि आज त्याच्या ह्या डी पी डी सीमध्ये ॲक्शन ती अजितदादांनी त्याच्यावरती घेतली. मी उद्याच्या कार्यक्रमाला तिथे जाणार आहे.
चौकशी समिती नेमलेली जी परळीमध्ये आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? आणि एकंदरीतच ज्या पद्धतीने सुरेश धसांचं म्हणणं आहे की दोन हजार एकोणीस पासूनची चौकशी केली जावी, फक्त दोन वर्षाची नाही तर दोन हजार एकोणीस पासून चौकशी केली जावी.
मी आत्ता जी माहिती मला भेटली ही सर्वच मला वाटतं जिल्ह्याची चौकशी समिती येणार आहे आणि ती त्यांची तारीख अजून ठरलेली नाही. पण ही आल्यानंतर या ज्या कालावधीमध्ये जे काही मागच्या ह्याच्यामध्ये जी कामं झालेली आहेत ते ज्या पद्धतीने चौकशी करतात किंवा मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या कामामध्ये जी खालीवर झाले, ज्या चुकीच्या पद्धतीने अधिकारी तिथं वागलेले त्याचे सुद्धा मी पत्र या समितीला मी तिथं देणार आहे आणि ते काय चौकशी करतात ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
मात्र असं वाटतंय का की या सगळ्या चौकशी समितीकडून निपक्षपाती पद्धतीने हे सगळं होऊ शकतं? आता जसं की तुम्ही मगाशी संशय व्यक्त केला हे मंत्रिपद असतानाच देखील, मग आता देखील तशा पद्धतीने होऊ शकतं असं वाटतंय का, किंवा इन्फ्लुएन्स होईल का असं वाटतं?
काय हे दोन्ही विषय वेगळे आहेत. तपासाचा भाग संतोष अण्णा देशमुखांचा हा पोलिसांकडे तपास आहे. ते जे काय करतात सगळ्या वस्तू काय गोष्टी त्यांच्या जेकडे आहेत, जसं समजा आपण सी डी आर जर त्यांना जर मागितला आणि त्यांनी सगळ्या लोकांना जर दाखवला, आता हे त्यांना दाखवता येतो नाही येत हे मला माहीत नाही, पण त्यांच्याकडे आहे ते. पण हे जे काही कामं झालेले आहेत, मग ते जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या माध्यमातून असतील, नगरपालिका असेल, हे कागदावरती कामं झालेली आहेत.
ह्या चौकशीमध्ये जे कागदावरती ज्या गोष्टी येणार आहेत आणि ती चौकशी समिती ही अजितदादांनी लावलेली, त्याच्यामुळं मला असं वाटतं तिथं तिथं काहीच खालीवर करता येणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही पैसे मंजूर आपल्या जिल्ह्याला किंवा मतदारसंघ बीड मतदारसंघाला होतील प्रामाणिकपणे काम होतील असं मला वाटतं.
भैया, आपण जर बघितलं तर निवडणुकीपूर्वी जी महायुती अखंड होती, नाराजी नव्हती, त्यामध्ये आता कुठेतरी नाराजी दिसत आहे. एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जात आहे. आजच्या बैठकीला देखील ते व्हीसीद्वारे उपस्थित राहणार होते. दुसरीकडे रायगडच्या पालकमंत्री पदावरून गोगावले असतील आणि तटकरे असतील यांच्यामध्ये वाद सुरू आहे. तिसरीकडे आमदार सुरेश धस हे धनंजय मुंडेवर बीडमध्ये आरोप करतायत, पंकजा मुंडेवर आरोप करतायत. महायुतीमध्ये कुठेतरी बेबनाव दिसतोय.
नाही, तुम्ही हा प्रश्न हा महाराष्ट्राच्या ह्याच्यावरती, मी लई लहान माणूस आहे राव.
तरी बोललं पाहिजे.
हा मी लहान माणूस आहे, मी आपल्या मतदारसंघापुरतं, हो मी तुम्हाला तेच सांगतो, या संदर्भात मी लई लहान माणूस आहे, मी मतदारसंघापुरतंच मी आत्तापर्यंत जे काही विषय का जिल्ह्यापुरतं का जो विषय मी तिथं बोलतो, मला असं वाटतं आमचे नेते असतील पक्षाचे, आमचे जे प्रमुख असतील त्या या संदर्भातले उत्तर आपण देतील.
नाही भैया, विरोधी पक्षाचे आमदार आहेत तुम्ही आणि जिल्हाध्यक्ष सुद्धा होतात काही काळ.
भैया, देशमुख हत्या प्रकरणाला छप्पन्न दिवस होत आहेत. अशामध्ये कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. काही तर्कवितर्क लावले जातात. पुरावे नष्ट करण्याची देखील भीती धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलेली आहे. तुम्ही या सगळ्या संपूर्ण प्रकरणामध्ये काय मागणी करणार आहात याच्यानंतर?
मी पहिल्यापासून हीच मागणी करतोय की त्यांना संरक्षण भेटतंय हे फक्त धनंजय मुंडे साहेबामुळं, मंत्री असल्यामुळं त्यांना संरक्षण भेटतंय.
विचारतो आधी त्यांना प्रश्न नंतर बोलूया. विचारतो आधी.
त्याचे कारणं दाखवले सरेंडरपासून. अठ्ठावीस तारखेला ते कोणत्या एक मोठ्या हॉस्पिटलमध्ये पुण्याला ॲडमिट होते, त्यांना तिथं कोण भेटायला आलं, कुणी ॲडमिट केलं, या संदर्भातल्या चौकशी आता मला वाटतं पोलीस प्रशासनाने लोकांसमोर पुढं आणल्या पाहिजे. ते काय तपासाचा भाग म्हणून त्याला अटक केलं म्हणून नाही, तो कुठून कोणत्या रूटनी कुठं कुठं होते हे पुढं का आणत नाही, ह्याच्या मागचे कारण काय, त्या कालावधीमध्ये त्यांना जे काही लोक भेटलेत, ज्यांनी ॲडमिट केलंय किंवा ज्या केस गुन्हा नोंद होताना जे काही बारा तास उशीर झाला, एवढी मोठी घटना होत झाल्यानंतर काय कारण होतं, कुणीतरी वरतून फोन केले ना हे रेक आणि फोन रेकॉर्ड हे जात नसतात, ह्याचा तपास केला तर सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतील.
पण आंधळे मिळत नाही, त्याच्यामुळे आंधळे अजूनही मिळत नाही, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
मी आता बोललो मी की जे काही तिकडचं जो काही गणित आहे तर मी मला वाट माझ्या मनात शंका आहे की ते मला असं वाटतं ते सापडणार नाही.
भैया, शेवटचा प्रश्न, बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात आता ज्या पद्धतीने पावलं उचलली जात आहेत, बऱ्यापैकी पोलीस अधीक्षकांनी ज्या कारवाया केल्या याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? आणि एकंदरीत हे सगळं जे चित्र होतं आतापर्यंत ते आता बदलतंय असं वाटतंय का?
नाही, काही ठिकाणी बदल होतो ते मान्य करावं लागेल. आता त्या रेतीच्या संदर्भातला सुद्धा जे गाड्या जे आपण त्यांनी पकडल्या आहेत, पण मला जी माहिती भेटते की अजून त्याच्यामध्ये गाड्या आहेत, मी त्याचे C C T V footage आणि ते मागवलेत, ते चाळीस गाड्यावरती काहीतरी गुन्हे नोंद झालेत ना, तर मला वाटतं शंभरच्या वर ते काहीतरी गाड्या आहेत, दीडशेच्या आसपास गाड्या आहेत.
याच्यावर जोडा, याच्यावर जोडा.
ते कुणाला तरी तिथं कुणास तरी एखाद्या कुणाशी निगडीत आहे मोठ्या माणसं म्हणून त्यांना संरक्षण तिथं भेटतंय, म्हणून ते सुद्धा बघून म्हणजे प्रशासन ठीक आहे कारवाई केली, पण सगळ्यांवरतीच कारवाई व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे.
काल परळीमध्ये काही व्यापारी पोलीस अधीक्षक पोलीस
अजून एक त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे, हे फक्त बीड टोलचे तुम्ही घेतलेत, परळी चा विषय जो रेती संदर्भातला आहे तो विषय मला काय कारवाई केली मला माहित नाही, पण ते कुठं निदर्शनात मला आलं नाही. ते
परळीमध्ये पोलीस स्टेशनच्या समोर काही व्यापाऱ्यांनी काल ठिय्या केला होता. एका व्यापाऱ्याला त्याच्या जमिनीवरती अतिक्रमण करून त्याला जीव मारण्याची धमकी दिली होती. काल त्यांनी ठिय्या केला. अद्याप त्या प्रकरणात गुन्हा वगैरे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर परळीमधील व्यापारी असलेले महादेव मुंडे यांची देखील पंधरा महिन्यापूर्वी हत्या झाली होती, मात्र त्यातील आरोपी अद्याप अटक नाही. त्या दोन्ही घटनाकडे कसं पाहताय आणि थांबलं कसं पाहिजे?
हे बघा, मूळ काय तिथली परिस्थिती जे काही लोक सर्वसामान्य लोक मांडतात, इतके दिवस हे लोक बोलत नव्हते भीतीपोटी, आता सगळेजण बोलतात ते त्या विषयावरतून, म्हणून सर्वसामान्य लोकांना जिथं कुठं अडचण झाली ते विषय लोकांसमोर होते. तुम्ही थोडीशी माहिती घ्या की परळीमध्ये जे काही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून ज्या व्यापाऱ्यांकडे एजन्स्या होत्या
फोन करतो काय कमाल आहे.
छोट्या छोट्या, टूथपेस्ट असतील कुठं काय साबण असेल,
त्या हर्षलच्या फोनवर जोडा. जोडून तर ठेवा आधी.
ते पंचवीस तीस वर्षापासून कशा पद्धतीने त्यांच्याकडून काढून घेतल्या हीच तुम्ही माहिती घ्या, तुमच्या लक्षात येईल सगळं.
ओके.
भगवानगडांनी भगवानगडांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली होती, त्यांचं समर्थन केलं होतं. तुम्ही कसं पाहता प्रतिक्रिया?
नाही, ते महंत आहेत, मला त्यांच्यावरती बोलणं हे नाही आहे. मी मी पहिल्यापासून जो काही विषय ह्या गुन्ह्यासंदर्भातला आहे की जी अडचण चालू आहे त्या संदर्भातलं बोलतोय, आणि त्यांनी बोलल्यानंतर सुद्धा संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंबीय त्यांना भेटलेलं आहे हे आपण बघितलं आहे, आणि ते त्यांना काय बोलले ते त्यांनी सुद्धा मीडियासमोर बोललेत, आणि मी एक दोन दिवसामध्ये सुद्धा त्यांच्या कुटुंबाची मी भेट घेणार आहे, त्या विषयावर मी चर्चा करेन.
आता सीआयडी असतील, तपासी यंत्रणा असतील, यांना काय तुमचं आव्हान? जसं की आता तुम्ही सांगितलं की जे समोर आरोपी अटक केल्यानंतर ते आरोपी कुठं कुठं होते, त्यांना कोणी कोणी सहकार्य केलं, तर या संदर्भात जे तपासी यंत्रणा आहे त्यांनी माध्यमांना सांगितलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे असं वाटतं.
त्यांनी एक तर मी जे म्हणतोय ना की अठ्ठावीस तारखेपर्यंत पुण्यात ही माझी माहिती, ते खरं खोटं हे त्यांनी तपासलं पाहिजे.
सोडा ना, आरोप लागलं ते.
हॉस्पिटलचं सुद्धा जे सांगितलं मी नावासहित त्यांना दिलेलं आहे, किंवा एखाद्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, सगळ्या हॉस्पिटलमध्ये आज तुम्ही बघितलं C C T V footage आहेत किंवा मीडियावरती हा सगळा गोष्ट सगळ्याच हॉस्पिटलला माहिती. एखादा एखाद्याला आरोग्यासाठी काही अडचण असेल, तो आरोग्यासाठी हॉस्पिटलमध्ये अडचण झाला, त्याच्या हॉस्पिटलची त्याच्यामध्ये चुकी नसेल, पण पुण्यामधल्या आता हा विषय सगळ्यांना माहिती, मी वारंवार मागतोय तर त्या संदर्भित हॉस्पिटलला सुद्धा ह्याची संदर्भातली जर माहिती असेल तर माझी विनंती असेल त्यांनी पोलिसांकडे द्यावा. आणि ह्या तपासामध्ये पोलिसांनी सुद्धा काय केलेलं आहे हे सुद्धा मी त्यांना पत्र दिलेलं आहे. भविष्यामध्ये ते काय तपास काय केलं आहे त्याच्यावरती मी विचारणार त्यांना.
रेल्वे उद्या बीडपर्यंत टेस्ट होणार आहे, हायस्पीड रेल्वेची बीड शहरापर्यंत टेस्ट होणार आहे. कसं पाहताय, तुमचे लोकप्रतिनिधी खासदार देखील तुमच्या पक्षाचे आहेत आणि बीडपर्यंत रेल्वे?
हे बघ,
आणि सर्वात म्हणजे महत्वाचं भैया, यामध्ये स्वर्गीय किशन काकू यांचा देखील मोठा वाटा आहे. रेल्वेची जी मंजुरी होती त्याचा पाठपुरावा होता. कसं पाहता यात?
आत्तापर्यंत जेवढे लोकप्रतिनिधी खासदार म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये राहिलेत, माझ्या आजींपासून मुंडे साहेब असतील, प्रीतमताई असतील, बजरंग बाप्पा असतील, अनेक ह्यांनी जो पाठपुरावा ह्या संदर्भातला सर्वांनीच ह्या विषयावरती तिथे केलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट आहे, त्या मी मागच्याही डी पी डी सीमध्ये म्हणलं की आता समजा आपण हे दोन नंबरचे धंदे आपण बंद केलेत, म्हणून मी पहिल्या दिवशी आधी दादांना हा प्रस्ताव दिला एम I D सीला, कोण दोन्ही कनेक्टिव्हिटी आपल्याकडे चांगल्या पद्धतीने आल्या. आणि त्याच्यामध्ये अजून एक भर त्याच्यामध्ये झाली, रोड नॅशनल हायवेची कनेक्टिव्हिटी झालेली आहे, रेल्वेची कनेक्टिव्हिटी पूर्ण होती, रेल्वेची अजून एक कनेक्टिव्हिटी जो दुसरा भाग औरंगाबादला जो आहे तो एक मला वाटतं एकशे ऐंशी किलोमीटर जोडायचा राहिला, त्या संदर्भातलं सुद्धा डी पी डी सीमध्ये चर्चा झाली. तीही बैठक तिथं त्या संदर्भातलं दादांनी तिथं तिथं लावायला सांगितली. अजून त्याच्यामध्ये भर एअरपोर्टचा विषय त्यांनी काढला, एअरपोर्टच्या विषयामध्ये. मग या सर्व कनेक्टिव्हिटी आल्यानंतर जशी रेल्वेचं तुम्ही म्हणलाय तो आपण कधी पण बीड जिल्ह्यासंदर्भातलं एक एक थोडीशी छबी वेगळी गेली आहे एका प्रकरणामुळं, त्यां काही व्यक्तीमुळं तिथे. आता येणाऱ्या काळामध्ये जर ह्या गोष्टीकडं एम I D C रोजगार देण्याच्या संदर्भात जर बोललं, मी काही कंपनीजला सुद्धा बोलणं माझं चालू केले, तर ह्याच्यामध्ये विकासाच्या संदर्भात मतदारसंघात नाही ते जिल्ह्यामध्ये ह्याची भर भेटेल आणि मला आनंद आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.